मॉर्निंग. तर आज आहे संडे आणि जसं की काल सांगितलेलं मी की क्लासेसचं नियोजन वगैरे आहे, बट ते कॅन्सल झालेलं आहे. माझंही जाणं कॅन्सल झालेलं आहे आणि आज संडे, त्याच्यामुळे म्हटलं लेट उठावं. बट आता ह्यांना मेडिकलमध्ये जायचं होतं, कारण की मुलांनी ॲक्च्युली सुट्टी घेतलेली आहे. सो म्हटलं मग चला आता काहीतरी बनवावं लागेल. तर मग इडली सांबारचं नियोजन केलं. रात्री 12 वाजता मी तांदूळ वगैरे हे केलं. तर म्हटलं आता माझं नंतर आवरेल, कारण की मावशी पण येणार नाही आहेत. सो झाडणं वगैरे मग परत म्हटलं हे धूळ वगैरे उडते, मग म्हटलं नंतरच आंघोळ करेल. सो आधी पटकन ह्यांना जायचं होतं म्हणून आवरून घेतलं इडली सांबारचं. आता कुकर लावलेलं आहे, थंड होतं आहे ते. डायरेक्ट सांबार मी डायरेक्टच कुकरमध्ये केलेलं आहे आणि <clears throat> idli आता थंड होतीये. So let's go. थंड होती इकडे इडली, डायरेक्ट सांबार केले. इकडे बनवलेली आहे मस्त चटणी. माझ्या कपड्यांना का पुसताय सकाळ सकाळ? न्यूज जेव्हा पण येतील तेव्हा न्यूज लावलेल्या असतात आणि मला तर काय कळत नाही. एक इकडचे काय म्हणतात ते, आता निवडणुकीसाठी एवढे आश्वासनं देत आहेत, हे वेगळे ते वेगळे. चलो पटकन वाढते मी आता. हो गाईज, माझं आवरलेलं आहे आणि आता प्रश्न पडला असेल मी कुठं चालली आहे. कालचीच कपडे पटकन घातली आणि आता निघालेली आहे, कारण की मी काल जी शॉपिंग केली त्यातले काही गोष्टी घालून बघितल्या तर काही पॅन्ट्स थोड्याशा टाईट होत आहेत. तर म्हटलं मग त्या चेंज करून आणूयात आणि ते मला आता खूप मोठं हेलपाटाचं काम पडतंय. पण ठीक आहे, आता सगळं घरातलं पण आवरलेलं आहे, तर म्हटलं लगेचच्या लगेच जाऊन येऊयात, कारण की परत तिथले शॉप एवढे भुलभुले आहेत ना की पटकन लक्षात नाही येणार मी जर लेट गेले. हे म्हणत होते की आपण नंतर जाऊ 2-3 दिवसांनी मंगळवारी जेव्हा मला टाईम भेटेल तेव्हा, कारण की आज ह्यांना टाईम नाही आहे. सो त्यांना म्हटलं जाऊ द्यात, मी जाऊन येते. <laughs> बघूयात आता बसने वगैरे जाईल तर, कारण की नंतर परत माझ्या त्या शॉपमध्ये लक्षात नाही येणार की मी कुठून घेतलं वगैरे, कारण की खूप म्हणजे नाही का असे डिफरंट डिफरंट खूप आतमध्ये असे शॉप आहेत. सो म्हटलं मग चला पटकन आजच आपण चेंज करून येऊयात. हे माझं काय म्हणतात त्याला हेलपाट्याचं काम झालेलं आहे, पण ठीक आहे असो, कारण की ते असं सिटीमध्ये घेतल्यानंतर हाच प्रॉब्लेम होतो. जर व्यवस्थित शॉपमध्ये किंवा झुडिओ मॅक्समध्ये वगैरे घेतलं की प्रॉब्लेम येत नाही, कारण की तिथे आपण ट्राय वगैरे करतो. सो फर्स्ट टाईम म्हणजे खूप दिवसातून, फर्स्ट टाईम नाही आहे, खूप दिवसातून शॉपिंग केली सिटीमध्ये तुळशीबागेमध्ये, तर मग हा प्रॉब्लेम येतोच. सो बघूयात आता, चलो चेंज करते. बस वगैरे कधी भेटते, कुठली भेटते काही माहीत नाही. त्यात रविवार पेठेमध्ये पण माझं काम आहे, ज्वेलरीचं सामान घ्यायचं होतं आणि एका शॉपला पण मला व्हिजिट द्यायची होती, तिथे पाहायचे होते कसे भेटतात वगैरे काय. सो चलो बघूयात आता काय किती वेळ लागतोय वगैरे परत यायला, रिटर्न काय होतंय, परत आल्यानंतर स्वयंपाक. सो बघूयात, चलो let's go.
ॲक्च्युली मी एवढी वेडी आहे, माझ्या समोरून 2 बस गेल्या स्वारगेटच्या किंवा सिटीतल्या, बट मी पाहिलंच नाही आणि त्यांच्या समोर उभा राहिली आहे. आता मेन स्टॉपवरती आली आहे ऑटो करून. आता इथून बघते कधी भेटतीये. माझ्यासारखी येडी मीच. फायनली मी चेंज केलंय, बट ते पहिले देत नव्हते. ते म्हणत होते संडेला का आलात, मंडेला वगैरे यायचं. सो मग मी पण भडकले, कारण मी एवढ्या लांबून आले होते, ते पण बसचे ट्रॅव्हलिंग करून. सो मी पण भडकले आणि फायनली मग सो त्यांच्याकडून मी चेंज करून घेतलंच. चलो अब जस्ट आता मी उतरतीये आणि जवळपास मला 4:30 झाले ते यायलाच. दमले मी खरंच खूप ट्रॅव्हलिंग करून. बसने म्हटल्यानंतर खरंच जे रोज रेग्युलर अपडाऊन करतात ना त्यांना खरंच मानलं पाहिजे यार. खरंच आता मी जवळपास आले सोसायटीत, 2 मिनिट्समध्ये घरी पोहोचेल. आता घरी गेल्या गेल्या स्वयंपाक करायचं आहे, कारण की ह्यांना जायचं आहे मेडिकलमध्ये. सो बघूयात आता काय मेनू डिसायडेड आहे. सो चलो. हे झाड खूपच सुकलेत, हे मला पहिल्यांदा चेंज करायचे. इंडोर प्लांट आणलेले, बट काय झाले काय माहिती. कपडे वाळत टाकायचेत ना, सकाळी डायरेक्ट मशीन लावून गेले होते. आता कपडे वाळत टाकायचेत सगळ्यात आधी आणि त्याच्यानंतर आता स्वयंपाक करायचे. काय आता बिर्याणीच करते, तुम्हाला बिर्याणी करते आणि तुम्हाला काय करायचं मग? होतंय कसं आणतोय ते. चला पटकन मी आधी कपडे वाळत टाकते. सो सगळ्यात आधी पटकन भांडी आवरते आणि मग बिर्याणीचं हे करते, कांदा वगैरे चिरून घेते. असं वाटते पहिलं मस्त असा चहा ठेवावं, चहा घ्यावं. आलाच लगेच तिकडून आवाज आलाच लगेच. चहा म्हटलं की लगेच कान टवकतात, नाही तर 4 वेळा आवाज दिला असताना अहो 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 तरी आवाज नसता आला. म्हणले असते, काय म्हणले काय म्हणले. जाऊ दे, चहा ठेवते सगळ्यात आधी चहा ठेवते. सो आता इकडे चहा ठेवलाय मी आणि आता इकडे पटकन कांदे चिरून घेते बिर्याणीसाठी. बिर्याणी राईस आणलाय, इकडे चिकन आणलंय. आता पटकन आता 5 वाजलेत, 6 वाजेपर्यंत बिर्याणी आपली रेडी असेल. सो आता पटकन हे करते. सो आता पटकन चिकन मॅरिनेट करून घेते. ॲक्च्युली दही आणलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आता मग साई टाकते मुरवण्यातली.
खडा मसाला टाकते, बाकीचे मसाले टाकलेत. आता थोडासा खडा मसाला टाकला, बिर्याणी मसाला टाकते आता. छान असं मस्त लिंबू पिळते आता. कोथिंबीर मस्त टाकते अशी, मॅरिनेट होतानाच टाकायची म्हणजे छान अशी मूर्ती. गॅलरीतला छान असा पुदिना आणलाय, आता तो टाकते चिरून मस्त. ऑलमोस्ट आता सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत, छान असं मिक्स करून घेते. आणि मग आता कांदा वगैरे चिरून कांदा परतून घेते. छान मिक्स झालं आता. छान असे आता कांद्याचे स्लाइस करते. कोणच रडवू शकत नाही, पण कांदा चिरताना असं डोळ्यांना पाणी येतं बाबा. पण सगळ्या भाज्यांच्यात कांदा हा लागतोच, जो रडवतो तोच लागतोय आपल्याला. छान असा कांदा टाकते, मस्त असा कांदा परतोपर्यंत आता चहा घेतो. तो पण कांदा चिरायच्या ह्याच्यात आटून गेला, थोडंसं राहिलं. सो इकडे आता कांदा आणि टोमॅटो परतून घेतलंय आणि इकडे तसंच आता इकडे पाणी बॉईल करायला ठेवलंय, because of हा राईस आता उकळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मग हे परतल्यानंतर ह्याच्यात हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं. सो आता परतून घेते पटकन. मस्त आता चिकन टाकते. छान असं हलवून घ्यायचं. चिकन तोपर्यंत इकडे बिर्याणीची तयारी होतीये, तोपर्यंत पटकन कपड्यांच्या घड्या घालून घेते. म्हणजे एक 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 आवरतं. पण हा भिजवलेला राईस ह्याच्यात टाकून घेते. आणि इकडं राईस थोडासा 50% शिजला की मग इकडं चिकनमध्ये ॲड करते. आपली बिर्याणीची फुल रेसिपी ही आपल्या चॅनेलवरती आहे. अहो आवाज कमी करा की. अहो सभा काय लावली, काय भाषण बघताय, एवढा मोठा आवाज करून ठेवलाय. सो आता इकडे राईस ठेवते, राईस होईपर्यंत इकडे छान असे चिकन झालेलं आहे बघा. आता फक्त ॲड करायचं आहे आणि नंतर झाकण टाकून द्यायचे. छान असं चिकन झालेलं आहे. हा राईस आता याच्यावरती टाकून घ्यायचा. हा राईस जास्त शिजलेला नाही, 50%च शिजलेला आहे, बाकीचा ह्या पातेल्यात होऊन जातो.
इकडे दम देण्यासाठी इथे कोळसा फुलवलाय. हे बघा. साईडने आता इकडे कणिक लावून घेते. ॲल्युमिनियम फॉईल असेल तर होऊन जातं पटकन, बट आता आपल्याकडे नाही आहे. सो मस्त दम देऊन घेते.
50 रुपयाचा फरक आहे का? म्हणजे टोटल किती आहेत असे? किती बिल आहे? चार पाच बिल आहेत का?
सो ह्याच्यावरती आता वेट ठेवलंय वाफ न जाण्यासाठी. आता 10 ते 15 मिनिटं ठेवून आपली बिर्याणी रेडी असेल. कशी झाली?
एक नंबर.
खरं का? छान छान बिर्याणी झालेली आहे. लवकर ओपन केली कारण की यांना घाई झाली होती.
गुड्डू कुठे आहे रे? ये जरा दुकानावर. मंगळवारी म्हणजे सोमवारी, उद्या संध्याकाळी म्हणलाय.
मस्त झाली टेस्ट.
गुरुवारी. हा ये, हा ये, तिकडचा आवरला. हां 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 बरं आहे का आता?
एक नंबर टेस्ट झाली खरंच.
बरं बरं बरं, चालतंय. हो, ये. हा हा.
मस्त झाली ना हो?
एक नंबर.
खूप घाईघाईत केली.
आला थोडा असतो.
पण छान झाली हा.
आला थोडा असतो.
का डब्यात देऊ?
नको नको.
मला माझ्या हाताला तशी चव आहे का नाही हो? कशात बिझी बघायचं का? कंटिन्यू कंटिन्यू बातम्या. हे उभा राहिले असते तर कसं झालं असतं? चलो, जेवण करते या. हो गाईज, सध्या आता सगळं आवरलेलं आहे माझं. जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे आवरली. सो आजचा दिवस असा एकदम दगदगीत गेलेला आहे. आणि <coughs> काय चेंज केलं आहे किंवा आपली जी शॉपिंग आहे त्याचा एक सविस्तर मी व्हिडिओ बनवेलच, विथ प्राईज बनवेल. सो चला, कसा वाटला ब्लॉग हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय, स्टे ट्यून.